नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. अरे देवा, तुम्हाला माहिती आहे का Prajakta Malhiबद्दल काही गोष्टी आहेत ज्या बहुतेक लोकांना माहिती नाहीत. आज आपण पाहणार आहोत तिच्या आयुष्यातील पाच गुपित गोष्टी ज्या तुम्हाला नक्कीच थक्क करतील. त्या गोष्टी काय आहेत हे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. नंबर एक, Prajakta Malhi लहानपणापासून नृत्याची प्रचंड आवड होती. तुम्हाला विश्वास बसेल का की ती भरतनाट्याची पदवीधर आहे. सुरुवातीला तिने अभिनयाच्या आधी डान्स टीचर म्हणून काम सुरू केलं होतं. हे फार कमी लोकांना माहिती आहे. नंबर दोन, तिने पहिला चित्रपट तडकला एक मुक्ता वटला केला, पण तो फारसा यशस्वी झाला नाही. पण नंतर टीव्ही मालिकेत जुळून येतील रेशीमगाठ तिने कमबॅक केला आणि घराघरात लोकप्रिय झाली. नंबर तीन, प्राजक्ता निसर्गाशी खूप जोडलेली आहे. तिने प्राजक्ता कुंज नावाचा फार्म हाऊस खरेदी केला आहे, जिथे ती झाडं लावून शेती करते आणि शहराच्या गजबजाटापासून दूर राहते. नंबर चार, ती फक्त अभिनेत्री नाही तर आध्यात्मिक व्यक्ती देखील आहे. प्राजक्ता नियमित योग, ध्यान करते आणि सात्विक जीवनशैली पाळते. तिचं म्हणणं आहे, शरीर सुंदर राहण्यासाठी मन शांत असणं महत्त्वाचं आहे. नंबर पाच, तिला लेखनाची खूप आवड आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये आणि इंटरव्ह्यूमध्ये ती स्वतःचे संवाद आणि कथा लिहित असल्याचे सांगत आहे. या गोष्टीच्या माध्यमातून तिने तिच्या करिअरला वेगळा अनुभव दिला आहे. ही होती Prajakta Malhiबद्दल पाच गोष्टी ज्या तुम्हाला कदाचित माहिती नव्हत्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करून सांगा तुमची आवडती गोष्ट कोणती आहे. पुढचा व्हिडिओ आपण आणखी एखाद्या मराठी अभिनेत्री किंवा अभिनेत्याबद्दल गुपित माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.